नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. ही कथा आपण दोन भागात पाहणार आहोत. हा कथेचा पहिला भाग आहे आणि दुसरा भाग पाहायलाही विसरू नका. अंधारी रात्र. सायंकाळची वेळ होती. बारावीची परीक्षा नुकतीच संपल्याने तो निवांत होता. त्याच्या आवडत्या लेखकाचा भयकथा संग्रह वाचण्यात तो गुंग झाला होता. तितक्या दारावरती बेल वाजली. थोड्या नाविलाजानेच तो उठला. त्याने दार उघडले. त्याचे आईवडील आत आले. वडिलांच्या हातात सामानाने गच्च भरलेली पिशवी होती. ती त्याने कोपऱ्यात ठेवली. किती उकडतंय, त्याची आई पुटपुटली व तिने खिडकी उघडली. घाम पुसत ते दोघेही सोफ्यावरती येऊन बसले. कथा आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अरे पाणी आण पाहू जरा, असे त्याचे वडील म्हणाले. तो पाणी आणण्यासाठी आत निघून गेला. रात्रीचे जेवण झाल्यावर त्याने पुन्हा भयकथाचे पुस्तक उचलले व पलंगावर आडवा झाला. मगाशी अर्धवट राहिलेली भयकथा त्याला वाचून पूर्ण करायची होती. बराच वेळ तो वाचत होता. कथा पूर्ण झाल्यावर त्याने पुस्तक बंद केले. पलंगाशेजारील विजेचा दिवा बंद करण्यासाठी हात लांब केला, पण तो बटन दाबणारच तितक्याच दिवा आपोआपच बंद झाला. तो दचकला. खोली अंधारात बुडून गेली. वीज गेली असेल, त्याने मनाचे समाधान करण्याचा प्रयत्न केला. तो डोळे मिटवून झोपेची आराधना करू लागला. मध्यरात्र उलटून गेली होती. बाहेर शांतता होती. त्याचे डोळे हळूहळू जड होत होते. इतक्यात त्याला कसला तरी अस्पष्ट आवाज ऐकू आला. कुणीतरी हलक्या आवाजात शीळ घालत असल्यासारखा. त्याने खाडकन डोळे उघडले. आपल्याला खरंच काही ऐकू आले की झोपेच्या ग्लानीत भास झाला. त्याने पुन्हा डोळे बंद केले. एक मिनिट भराने पुन्हा तोच आवाज आला. यावेळी मात्र जास्त स्पष्ट व सलग. आता त्याला दुर्लक्ष करून चालणार नव्हते. तो पलंगावरून उठला व त्याने विजेच्या दिव्याचे बटन टाकले. दिवा लागला नाही. त्याने खिडकीचा पडदा सरकविला व बाहेर डोकावून पाहितले. रस्त्याकडेचे खांबावर दिवा चालू होता. म्हणजेच फक्त त्यांच्याच घरातील वीज गायब होती. त्याचा घसा कोरडा पडला. भीतीने एक कहर त्याच्या सर्वांगावून वाहत होती. पुन्हा एकदा त्याला ती हलकी आवाजातील शीळ ऐकू आली. जणू कोणीतरी त्याला बोलवीत होतं. काही महिन्यापूर्वी त्याच्या शेजारील एका तरुणाने प्रेमभंगातून जीव दिला होता. तिच्या मृत्यूनंतरही ती परिसरात दिसल्याचे काही लोक छातीठोकपणे सांगत होते. पण त्याचा मात्र या भाकडकथावर कधीच विश्वास बसला नव्हता. आता मात्र त्या आठवणीने त्याचे मन अस्वस्थ झाले होते. अंधारात खोलीच्या बाहेर जाण्याची त्याला भीती वाटत होती. पण त्या आवाजाचा शोध घेणे गरजेचं होतं. त्याशिवाय त्याला झोप लागली नसती.
त्याने अवसान गोळा केले. खोलीचे दार उघडून तो बाहेर आला. ती अमावस्येची रात्र होती. वीज नसल्यामुळे घरात मिट्ट काळोख होता. भीतीने त्याच्या अंगाला हलकासा घाम फुटला होता. घाबरण्याचे काही कारण नाही, त्याने स्वतःला बजावले. शेजारच्या खोलीमध्ये त्याचे आई-वडील झोपले होते. क्षणभर त्याने आईवडिलांना उठवण्याचा विचार केला, परंतु इतक्या रात्री तसे करणे त्याला प्रशस्त वाटले नाही. काही वेळ तो त्याच्या खोलीच्या दारातच उभा राहिला. पुढे जावे की न जावे याचा विचार करत होता. तेवढ्यात त्याला तो आवाज पुन्हा ऐकू आला. तो चाचपटत दोन पावले पुढे आला. आता आवाज जास्त स्पष्ट ऐकू येत होता. भीतीने त्याच्या अंगाला हलकासा कंप सुटला. त्याला वाटले परत फिरावे व खोलीत जाऊन दार बंद करून झोपी जावे. मरू दे तो आवाज, त्याने असा विचार केला. पण त्या आवाजाचे कारण कळल्याशिवाय त्याला स्वस्थता लाभली नसती. त्याने कानोसा घेतला. त्याच्या आईवडिलांच्या बेडरूम शेजारी एक छोटी खोली होती. त्या खोलीचे दार बंद होते. आवाज त्या छोट्या खोलीमधून येत होता. संथपणे सलग हलकीशी शीळ घातल्यासारखा. जणू काही कुणीतरी त्याला आत बोलवीत होते. मंत्रमुग्ध झाल्याप्रमाणे आवाज ऐकत तो काही वेळ उभा राहिला. खोलीचे दार उघडून पाहावे का असा प्रश्न त्याला पडला. परत तो मनाशी म्हटला, नको, न जाणो आत काय दिसायचे. जे काही आहे ते बंद दारापलीकडेच चालेल. शेवटी त्याने परत फिरण्याचा निर्णय घेतला. तो त्याच्या खोलीत जाण्यासाठी वळला. तो खोलीत जाणार तितक्यात त्याला कोपऱ्यात काहीतरी दिसले. त्याने डोळे ताणून पाहितले. भिंतीला टेकून कुणीतरी बसले होते. दोन्ही पाय जवळ ओढून गुडघ्यात तोंड खुपसून. बाप रे! त्याच्या तोंडून किंकाळी बाहेर पडण्यापूर्वी त्याने ओठ घट्ट मिटून घेतले. त्याचा आवाज ऐकून त्याने मान वर केली तर? देवा देवा देवा, ते होते तरी काय आणि त्याच्या घरात काय करत होते? भीतीने त्याची गाळण उडाली होती. त्याने मनात मंत्रजप सुरू केला. त्याच्या खोलीचे दार दोन पावलावर होते, पण तिथपर्यंत तो पोहोचू शकेल याची त्याला खात्री वाटत नव्हती. त्याचे पाय लटलट कापत होते. त्या कोपऱ्यातल्या आकाराकडे न पाहण्याचा तो आटोकाट प्रयत्न करीत होता, पण त्याची नजर पुन्हा पुन्हा तिकडेच वळत होती.
तो चाचपटत त्याच्या खोलीच्या दारापर्यंत पोहोचला. आता एक पाऊल टाकेल की खोलीच्या आत जायचे आणि आपल्या पाठीमागे दार बंद करायचे. परंतु तो खोलीत प्रवेश करणार तितक्यात खोलीचे दार त्याच्या तोंडावर धडकन बंद झाले.
कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या कथेचा दुसरा भाग पाहायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील, ऐकायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.